करून घेतली, पाण्यात मिसळून घेतली. हे अर्धा लिटर पाणी घेतलं, पुडी कट करून त्यात मिक्सिंग करून घेतली, एकत्र करून मिश्रण घेतलेलं आहे गंधकसारखं. तेच मिश्रण दोन पाटीमध्ये रासायनिक खत घेतलं आहे. राहिले शिल्लक दुसऱ्या पाटीमध्ये. पाणी आपण लागन तसं घेऊ. थोडं पाणी घेतलं अजून. एकत्र मिसळून घेतलं आपण पूर्ण. पूर्ण एकत्र करून घ्यायचं.
पूर्ण एकत्र केला.
हं, हं. आता पूर्ण खत घ्यायचं काय?
आता पूर्ण खत. आता खत तयार झालं आपलं.
हं.
आता आपण काय करायचंय, दोन किलो आपलं बॅग आहे बोहासराची. हा, सर्वप्रथम बोहासराची बॅग आपण कापून घेतली.
हं, हं. हं.
त्यानंतर एक बोहासर त्यावर आपण टाकून दिलं. दोन किलोची बॅग आहे आपली.
हां, हां.
गेल्या वर्षी असतील आणलं होतं का?
हं. हेच, हेच.
पप्पाला अशी करतोय,
ती मेडे बाईन ते देतात का ती एकच आहे?
दोन किलोची बॅग केली.
पप्पाला अशी करतोय,
आता काय करायची, ही एकत्र करून घ्यायची अगोदर सुरुवातीला पूर्ण एकत्र.
हं. हं.
कसलं खत आणलं का सुपर फॉस्फेट?
हं. व्हिडिओ चालू आहे ह्यांचा, थांबा.
व्हिडिओ चालू आहे आपला. बघा आता एकत्र करून घेतलंय आपण सर. सुरुवातीला शेतकऱ्याला लक्षात येत नाही, पुढच्या टाइमला येतं लक्षात लगेच बरोबर. सोपी पद्धत आहे, काय अवघड नाही. पण दोन किलो बॅग मिसायची कशी, शंभर ग्रामची पुडी मिक्सिंग कशी करायची कळत नाही ना आपल्याला.
हो, हो, बरोबर आहे.
काळं पाणी कशाचं आहे?
ते ग्रो मॅजिकची पुडी आहे बघा,
तो ते गाम्यात काळं केलेलं आहे. हे माल इकडं.
एक एकरचे काम करते फवारणी बी मिसळ. आता हे झाले का, एक एकत्र केल्या, त्यानंतर एक पाटी त्यात टाकायची वर.
हं.
एकत्र झाली, त्याला खालीवर करून घेऊ आपण.
प्लेट आणली आहे बघा अशी.
असं काय अडचण नाही.
ते प्लेट कशाने काळे झाले?
ते औषध टाकलं.
चिवले
अरे अरे
ह्याला कशाला आणलं काय नाही.
बघा सर, पूर्ण एकत्र करून घेतलं आपण.
हा, हा. हं, हं.
याचे धमाल कमाल आता परत बघू आपण कांदा लावल्यानंतर
हं, हं, हं.
पंधरा दिवसांनी तुम्हाला जाणवून सगळं ते
हं.
किती सारे मोजून तुम्ही
ते काय टाकलं मी उभा केल्यात का?
झालं.
काय
ते काय लघुर.
आपण डोळ्यानेच व्हिडिओ बघू आपण परत.
लाई करतोय पप्पा. ओय पप्पा, लाई
खत का म्हणे?
हम्म हे झालं सर.
करतोय.
हां.
परत
हं.
राहिला पुढं आपला,
एक पडा राहिलेला.
आपण एक एक एकरसाठी करतोय ना.
हो, एक एकर.
हा, एक एकरला आपण दोन किलो घेतलंय आणि हे दोन किलो म्हणजे चार किलो खत घेतलं आपण.
हं.
आणि शंभर ग्रॅमची पुडी
हां, चार किलो. हां. ती
झालं.
हं.
परत काल आंदा कांदा आल्यानंतर आपण व्हिडिओ घेऊ परत मग.
हो हो. आता काय तुम्ही जे देता तेवढं आपली करायची तयारी आहे.
चालतंय ना सर, बरोबर आहे ना. शेतकऱ्याला कसं असं सुरुवातीला तसंच होतं ना, अवघड होतं.
<laughs>
हा रिझल्ट आल्यानंतर तो म्हणतो बरोबर. त्यावेळेस तुमचा व्हिडिओ घेऊ आपण.
हं. आपल्याला ह्याचा अनुभव आहे बघा. ह्या ना वरचे का आता दोन किलोची आपली बॅग ओतली त्याचा.
बघा सर, आता एकत्र झाला आपला पाला झाला. आता काय करायचं, दुसरी पाटी
हो झाला. हं. हां.
आपण जी एक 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 पाटी करणार होतो, दोन पाटी केल्या आपण, काय अडचण आहे.
हां, हां, दोन पट.
झाली सर दुसरी पाटी एकत्र झाली.
हं.
ही पाटी सुद्धा सोडायचं नाही, सगळं धुवून घ्यायचं, एक सुद्धा सोडत नाही ह्यातलं थोडं बी.
हो ना. हां, हां. पाणी कमी पडेल काय आपल्याला?
काय नाही काय नाही, भरपूर झालं एकत्र. ओके नमस्कार.
नमस्कार.
पुढचा व्हिडिओ आपण पुढे घेऊ. पंधरा दिवसांनी सरांचा कांदा लागवड झाल्यानंतर आपण करू पुढचा व्हिडिओ.
हो, ठीक आहे. हं.
रिझल्ट सरांना कसा आला ते पाहू आपण.
हो, ठीक आहे. okay, Thank you.
Okay thank you.
करू का बंद?
Okay sir.